नमस्कार. वल्लरी आणि लावण्या बोलत असतात. लावण्या वल्लरीला बोलत असते, काही झालं तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे त्या म्हातारीला गुंडाळलंच पाहिजे. त्या म्हातारीला जोपर्यंत गुंडाळत नाहीस ना तोपर्यंत तुझं काही खरं नाही. त्यावेळेला लावण्या बोलते, तुम्हाला वाटतंय तेवढं सोपं नाही ते. खरं सांगायचं तर तुम्ही जरा विचार करा. अहो ती म्हातारी दिसते तशी नाही, पक्की शाणी आहे. त्यावेळेला वल्लरी बोलते, हे तू मला सांगतेस? मला माहिती नाही का ते? अगं मला सगळं माहिती आहे, पण जरा तू विचार कर. जर का तिला गुंडाळायचं असेल तरच तुला AR भेटेल, नाहीतर तुला AR भेटू शकत नाही. त्या म्हातारीचं मन जिंकशील तरच तू अर्णवच्या आयुष्यात येशील. तेव्हा मात्र लावण्या बोलते, तुम्हाला काय वाटलं हो? मी काही प्रयत्न करत नाही का? मी सगळे प्रयत्न करते, पण काही झालं तरीसुद्धा ती म्हातारी माझ्यावरती विश्वासच ठेवत नाही. काही झालं तरी त्या म्हातारीच्या अपेक्षाच वेगळ्या आहेत. मला नाही जमणार. खरं सांगायचं तर मला जमूच शकत नाही. तिच्या अपेक्षा पूर्ण करता करता माझा जीव जायचा, पण तिच्या अपेक्षा काही केल्या पूर्ण होणार नाहीत. प्लीज हे सर्व थांबवा. तेव्हा मात्र मोठ्यानी वल्लरी बोलते, ए लावण्या, आवाज कुणावरती चढवतेस? माझ्यावरती? अगं आयुष्याची वाट लागेल तुझ्या वाट. जर का त्या म्हातारीचं मन जिंकलं नाहीस ना तर मेलीसच, मग विसर AR वगैरे. तेव्हा मात्र मोठ्यानी लावण्या बोलते, पुरे झाला वल्लरी मॅडम, मी तुमचं ऐकून घेते म्हणून काही ऐकून घेणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची वल्लरी मॅडम, तुम्ही कितीही काही सांगितलं तरीसुद्धा मला एक गोष्ट कळून चुकले, ती म्हणजे तुम्ही एक नंबरच्या खोटारड्यात खोटारड्या, आणि काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र वल्लरी खूपच चिडलेली असते. पण इकडे खूपच भयानक गोष्ट घडलेली असते, ती म्हणजे ईश्वरीने त्या दोघींचा व्हिडिओ केलेला असतो आणि तो व्हिडिओ तिने आजीला दाखवलेला असतो. तेव्हा आजीच्या तळपायाची आग मस्तकात गेलेली असते आणि आजी खूपच चिडलेली असते. आजी मोठ्याने बोलते, म्हणजे ही लावण्या आणि वल्लरी एकत्र आहेत तर त्या मला मूर्ख बनवतायत तर, पण मी मात्र आता शांत बसणार नाही. नाही ना एकेकाला त्यांची लायकी दाखवली तर नावाची सुभद्रा नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी वल्लरी आवाज देते, आई तुम्ही मला का बोलवलं? तेव्हा लगेच आजी बोलते, अगं काम होतं तुझ्याकडे गं. खरं सांगायचं तर तुझ्याकडे महत्त्वाचं काम होतं म्हणूनच तर तुला बोलावलं ना. तेव्हा लगेच वल्लरी बोलते, काय काम होतं तुम्ही फक्त मला सांगा.
तेव्हा लगेच आजी बोलते, सांगते ना. आणि आजी सटासट कानाखाली वल्लरीच्या हाणते आणि वल्लरीला बोलते, हे काम होतं माझं. खरं तर तू एवढ्या खालच्या थराला जाऊन वागू शकतेस हे माहितीच नव्हतं मला. खरं सांगायचं तर तुझ्याकडून दुसरी अपेक्षा तरी कसली करणार ना, पण तू काय लायकीची बाई आहेस ना हे मला कळून चुकलंय आणि तुझ्यासारख्या बाईला मी कधीच माफ करणार नाही. एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करत नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र वल्लरी खूपच चिडलेली असते. त्यावेळेला वल्लरी बोलते, पण झालंय तरी काय? तेवढ्यात मात्र AR बोलतो, मामी तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. त्यावेळेला लावण्या मोठ्याने बोलते, AR काय झालंय? अरे तुम्ही सगळेजण त्यांच्यावरती का चिडलाय? त्यावेळेला आजी लावण्याचा आणि वल्लरीचा व्हिडिओ सगळ्यांना दाखवते. त्यावेळेला मात्र वल्लरी खूपच घाबरते. वल्लरीला आजी बोलते, तुला काय वाटलं तू माझ्या अर्णवचं आयुष्य बर्बाद करशील, जसं माझ्या लेकीचं आयुष्य बर्बाद केलंस तसं? अगं कितीही काही झालं ना तरीसुद्धा मी तुला सुखाने जगू देणार नाही. तू कितीही प्रयत्न कर तरीसुद्धा तू माझ्या आयुष्यात लुडबुड करूच शकत नाहीस आणि मी तुला माझ्या आयुष्यात लुडबुड करूच देणार नाही. आता एकच गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र वल्लरी मोठ्याने बोलते, हा व्हिडिओ केलाच कुणी? त्यावेळेला ईश्वरी बोलते, मी केला. खरं तर मला तुमचे सगळीच माहिती काढायची होती, कारण तुम्ही कसं वागताय हे अर्णव सरांना आणि आजीला माहितीच नव्हतं. लावण्या मॅडम जर का या घरात येत आहे तर कुठेतरी पाणी मुरतंय हे मला माहिती होतं आणि म्हणूनच मी या सर्व गोष्टी केल्या. खरं सांगायचं तर मला लवकरात लवकर या सर्व गोष्टी करायच्या होत्या आणि म्हणूनच मी हे सगळं काही केलं. आणि आता मला खरंच याच गोष्टीचा विचार करायचा होता की कसं काय तुम्हाला सांगायचं, पण शेवटी माझ्याकडे पुरावा आला आणि तो पुरावा मी आजीला दाखवला आणि त्या पुराव्यानुसारच तुम्ही गांगरलात. तेव्हा मात्र वल्लरी ईश्वरीवरती धावत जाते. तेवढ्यात अर्णव मोठ्याने ओरडतो, मामी थांब, आधी चुका करायच्या आणि नंतर पांघरून घालायचं ही तुझी जुनीच सवय आहे. काय आहे ना मामी, तू कितीही प्रयत्न केलास तरीसुद्धा तू माझ्या वाटेला जाऊ नकोस. मामी किती वेळा सांगितलंय, काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही आणि मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची मामी, आयुष्यात सगळ्या गोष्टींसाठी मी तुला माफ करेन, पण एका गोष्टीसाठी मात्र माफ करणार नाही, तो म्हणजे खोटेपणा. तू खोटेपणाने वागलीस मामी आणि त्यासाठी तुला शिक्षाही मिळणारच. तेव्हा मात्र वल्लरी बोलते, अर्णव अरे तुझा माझ्यावरती विश्वास नाही का अर्णव? अरे तुझा या मुलीवरती विश्वास आहे अर्णव? अरे जरा विचार कर, अरे तू तर माझ्यावरती विश्वास ठेवला पाहिजेस, पण तू नको त्या माणसांवरती विश्वास ठेवतोयस. अर्णव मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती.
तेव्हा लगेच अर्णव बोलतो, पुरे झालं, मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. मला एक गोष्ट कळून चुकली ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा मी कोणाचंही काहीच ऐकणार नाही. तेव्हा मात्र वल्लरी खूपच चिडलेली असते आणि त्याच वेळेला अर्णव मोठ्याने बोलतो, ही जी चिडचिड आहे ना ती दुसऱ्या कोणाला तरी दाखव, मला दाखवू नकोस, कारण फुकटचं तुझ्या या गोष्टीला कोणीही भाव देणार घालणार नाही. तेव्हा मात्र वल्लरी खूपच चिडचिड करते आणि ती चांगलीच गडबडलेली असते, तिला काय करावं तेच कळत नाही. ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, खरं सांगायचं तर आता मला कोणाशी काहीच बोलायचं नाही. मला आता सगळं काही कळून चुकलंय, कोण कसं वागतंय आणि कोण कसं नाही ते. पण एकच गोष्ट लक्षात ठेवायची, मला सगळं काही समजतं आणि मी सगळ्याच गोष्टीचा विचार करते. कोणत्याच गोष्टीचा मी विचार करत नाही अशातला भागच नाही. आता मात्र कुणीही माझ्याशी वाद घालू नये, कारण मला सगळं काही कळून चुकलंय. तेव्हा मात्र वल्लरी खूपच घाबरते आणि ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, काय चाललंय काय तुमचं? अरे का माझ्याशी भांडताय तुम्ही? का माझ्याशी तुम्ही असं वागताय? नका ना असं वागू, जरा तरी माझ्या मनाचा विचार करा. तुम्ही जर का माझ्या मनाचा विचार केला तर मला बरं वाटेल. प्लीज माझ्या बाजूने तरी उभं राहा. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, तुझ्या बाजूने उभं राहायचं म्हणजे काय करायचं, खोट्याला साथ द्यायची? त्यावेळेला लगेच मोठ्यानी ईश्वरी बोलते, खोट्याला साथ देऊच नका अर्णव सर, पण या बाईला मात्र धडा शिकवलाच पाहिजे, कारण ही बाई काय लायकीची आहे ना ते कळून चुकलंय. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर ईश्वरीने लावण्य आणि वल्लरीला चांगलंच मूर्ख बनवलं की नाही? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.